अकोला ढगफुटी सदृश्य पावसाने झरंडीसह अनेक गावांमध्ये हाहाकार, शेती उद्ध्वस्त, जनजीवन विस्कळीत. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात काल ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाने थैमान घातले, ज्यामुळे झरंडी, सावरगाव, वसाली, खेटरी, पिंपळखुटा, आदेगाव यासारख्या गावांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. या अवेळी आलेल्या पावसाने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले असून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. शेतीचे प्रचंड नुकसान. या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांच्या अंकुरलेल्या शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतीपिके पूर्णतः पाण्याखाली गेली असून शेती अक्षरशः खरडून गेली आहे. अनेक शेतात नाल्या तयार झाल्याचे विदारक चित्र दिसत आहे. पेरणी वाहून गेल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहे. जनजीवनावर परिणाम आणि संपर्क तुटला. पावसाच्या प्रचंड ताकदीमुळे अनेकांच्या घरात पाणी शिरले, ज्यामुळे घरातील साहित्यासह जीवनावश्यक वस्तूंची नासाडी झाली आणि अनेक संसार उघड्यावर पडले आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे झरंडी गावाचा बाहेरील जगाशी असलेला संपर्क पूर्णपणे तुटला आहे. झरंडी गावामध्ये कोल्हापुरी बंधारे बंद असल्याने पाण्याचा प्रवाह आणखी वाढला, ज्यामुळे नदीपात्राचे पाणी थेट गावात घुसले. यामुळे काही घरांची तसेच शाळेच्या आवार भिंतींची पडझड झाली आहे. तात्काळ मदतीची मागणी. या गंभीर परिस्थितीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी तात्काळ मदतीची मागणी केली आहे. प्रशासनाने त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्तांना तातडीने आर्थिक मदत पुरवावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख express news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH express news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.